संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. नवीन संस्कृतीच्या उदयासाठी साहित्यिकांनी लिहिले पाहिजे - ॲडव्होकेट कृष्णा पाटील. पलूस येथे कवी किरण शिंदे आठवण साहित्य संमेलन उत्साहात. ज्या देशाची भाषा आणि संस्कृती समृद्ध असते तो देश खऱ्या अर्थाने समृद्ध असतो. त्या दृष्टीने साहित्य संमेलने महत्त्वाची असतात. संपूर्ण जगताची संस्कृती आहे की उत्पन्नाचे साधन आणि उत्पन्नावर ज्याची मालकी तो त्या देशाचा राज्यकर्ता झाला, हे कार्ल मार्क्सचे तत्त्व अजूनही गेलेलं नाही. उत्पन्न आणि त्या उत्पन्नाच्या मालकीवरून पुरुषसत्ताक परंपरा जन्माला आली. साहित्य संमेलनात सीमावाद, भाषावाद यावर दरवर्षी चर्चा होते, मात्र काम होत नाही. साक्षर म्हणजे शहाणा, इंग्लिश येणार म्हणजे हुशार हा गैरसमज इंग्रज भारतात सोडून गेले. हे जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत स्वातंत्र्यापासून सुरू असलेली देशाची फरफट थांबणार नाही. 2014पासून देशाची प्रतीकं जागतिक बँकेकडे गहाण पडली आहेत. आजच्या प्रस्थापित व्यवस्थेला धक्का देऊन नवीन संस्कृती उदय करण्यासाठी साहित्यिकांनी लिहायला पाहिजे. लोकांना मातृभाषेची महती पटवून दिली पाहिजे, असं मत पहिल्या कवी किरण शिंदे आठवण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी व्यक्त केले. श्री समर्थ साहित्य कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ पलूस, VY Aba Patil समाज प्रबोधन अकॅडमी नागराळे आणि सर्व परिवर्तनवादी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने पलूस येथील संग्राम सांस्कृतिक भवन कवी किरण शिंदे आठवण साहित्य संमेलन रविवार आयोजित करण्यात आलं. या संमेलनाचे उद्घाटन दंगलकार कवी नितीन चंदनशिवे यांच्या हस्ते व संमेलनाध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांच्यासह भाई संपतराव पवार, ॲडव्होकेट सुभाष पाटील, डॉक्टर अमोल पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. चित्रकार प्राचार्य तानाजीराव चव्हाण, विधवा अनिष्ट प्रथा निर्मूलन चळवळीत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या साधना बनकर कुंडल, 1000 गरजूंना पेन्शन मिळवून देणारे नारायण पाटील नागराळे, विधवा अनिष्ट प्रथा निर्मूलन चळवळीत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या माधवी शिंदे, पलूस शिक्षणभूषण दादासाहेब ढेरे, कवठे महांकाळ कल्पना मलमे, पलूस राष्ट्रीय व्हॉलीबॉल खेळाडू आकाश बिश्नोई, मंत्रालय महसूल सहाय्यकपदी निवड रुपाली माळी पलूस यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर दत्तात्रय मानुगडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कथाकथन सत्रात कथाकथनकार जयवंत आवटे, कथाकार विश्वनाथ गायकवाड यांचे बहारदार कथाकथन झाले. कवी संमेलन सत्रात कवी संमेलन अध्यक्ष सुप्रसिद्ध कवी रमजान मुल्ला यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कवी संमेलनात पल्लवी सावंत, सत्येंद्र कामत, शांतीनाथ मांगले, भानुदास आंबी, नामदेव जाधव, सर्जेराव खरात, सुनील गुरव, चंद्रकांत वेल्हाळ, अशोक पवार, जयवंत आवटे, काकासाहेब देशमुख, रमेश जावीर, आदम पठाण, सुरेश चव्हाण, दीपक पवार, संदीप नाझरे यांच्या कवितांनी बहारदार संमेलन पार पडलं. यावेळी परिसरातील लेखक, कवी, साहित्यिक, नवोदित कवी, लेखक व साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संयोजन व्ही. वाय. पाटील, अध्यक्ष माधवी किरण शिंदे, उपाध्यक्ष हिम्मतराव मलमे, दीपक पवार, कार्यवाह प्राध्यापक रवींद्र येवले, सूर्यकांत शिंदे, शिवतेज शिंदे, प्रतिमा शिंदे व खजिनदार संजीव तोडकर, कृष्णा केसकर यांनी केले.